नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी राधा. राधाचा पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला माझ्याकडचे काही ब्लाऊज आहेत ते दाखवणार आहे. ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर हा वाला दाखवते पहिला, बाजूला सरकवते बाकीचे. हे बघा, हा वाला आहे ना वेल्वेटमध्ये आहे, पर्पल कलरमध्ये आहे. आणि ह्याचं काय आहे माहिती आहे का, प्लेनवर छान डिझाईन बनवता येतं. मला काटापदराच्या साडीवर पाहिजे होतं. हे गोल आहे, हे बघा. कारण की हाताला मी डिझाईन बनवलं होतं म्हणून काय केलं, पाटीला पण काहीतरी बनवावं लागेल ना, म्हणून फक्त चेक्स बनवले आणि त्याच्यामध्ये मोती टाकायचे राहिले ते नक्की टाकन. स्वतः स्वतःसाठी वेळ काढावा लागतो, भेटत नाही. हे बघा, ह्या पद्धतीची लेस टाकली होती. गिरायकाचे भरपूर ब्लाऊज असतात, बाहेरगावचे असतात, म्हणून काय होतं वेळच भेटत नाही. हेच आपल्याला जे आपले स्वतःचे शिवायचे असले ना तर वेळ काढून शिवावं लागतात. आणि आपण घाईघाईमध्ये काय एकदम सिंपल करून टाकतो. बरेच जण कस्टमर म्हणतात की तुम्ही तुमचे स्वतःचे एवढे का सिंपल शिवता, <laughs> तर वेळ भेटायला पण पाहिजे तसं बनवायला. हे बघा, वेळ भेटला तर नक्की करतं. हे बघा, ह्या पद्धतीचे लटकन बनवलेत, बघू शकता. हे बघा, सुंदर असे लटकन नवरीच्या ब्लाऊजला त्याला तर खूप छान दिसतेत, कारण की रेडीमेड लटकन आहेत ना खराब होतात, टोचतात पण झोपल्यावर. ह्या पद्धतीचं ब्लाऊज आहे हा, सिंपल आहे. पुढच्या साईडला गोल्डन धागा, तुम्हाला वाटेल की गोल्डन धागा इथं तर कट करायचा पण राहून गेला. गोल्डन धागा आहे ना कशासाठी लावला होता, तुम्हाला वाटेल ह्याचं आतमध्ये का असं टाकलं, असं धागे का दिसतेत, त्याचं कारण हे मी गोल्डन धागे हे गोल्डन लेस लावली होती ना, त्याच्यामुळं आतमधून धागे दिसायला लागलेत त्याचे. आणि हे बघा, हे कटोरी ब्लाऊज एकदम छान असं पफ आला आणि खूप छान बसतं ते, खूप छान असं डिझाईन दिसतं काटापदराच्या साडीवर, सुंदर दिसतं. तुम्ही पण बनवू शकता असे. हा दुसरा नंबर पार्टीवेअर आहे. हे बघा, सिंपल साडी आहे, प्रिन्सेस कट आहे समोरून, पफ असा सुंदर आला आहे त्याचा. आणि हे बघा, अशा प्लेट बनवल्यात बाह्यांना, बाह्यांना पण डिझाईन केलं आहे. आणि जे पिसाला लेस आलती ना त्याची पट्टी तयार करून ह्या पद्धतीने डिझाईन केलं आहे. खूप छान असतं दिसतं ते. आणि डायरेक्ट वरतून टाकली आहे, वेगळ्या प्लेट टाकल्या नाही आहेत त्याला, बघू शकता तुम्ही. आणि बॅक साईडला ना बॅक साईडला गोल आहे. हे बघा, डीप आहे, डीप गळा आहे, खोलीला पण भरपूर आहे आणि नॉट टाकल्या नाही आहेत तरी पण बिलकुल शोल्डर उतरत कसलाच नाही, एकदम छान आणि एकदम फिटिंगमध्ये बसतो. हे बघा, आणि समोरच्या साईडचा पण गळा दाखवते, असा गोलमध्ये आलाय. हे बघा, सुंदर असं हे पण ब्लाऊज आहे, सिम्पलमध्ये आहे ते. आणि हे बोटनेक आहे, साडीवरचाच आहे हा पण. वेगळं कोणी कोणी वेगळे असे पिसं घेऊन तयार करतं ना, तर नाही, साडी अशी माझ्याकडं. हा बोटनेक पॅटर्न आहे. हे बघा, आता मी कपाटातले काढून दाखवले तुम्हाला, म्हणून जरा थोडेसे साड्यांमध्ये ठेवले होते. हे बघा, आणि इथं कोणी कोणी टाकतं ह्याला शो बटन, पण मी नाही टाकले, आवडत नाहीत मला, म्हणून काय केलं, एखादा टाकावं पण लागतो दाखवण्यासाठी. इथं नॉट केली आणि छोट्या छोट्या केल्या आणि एका ते गुंतून ह्या साईडला आणि ह्या साईडला टाकून दिले त्या मापाच्या हिशोबाने. सुंदर असं दिसतं हे. याच्या पण पफ स्लीव्ज आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, प्लेट दिल्यात आणि प्लेनमध्ये आहे, खूप छान दिसतं हे पण ब्लाऊज. हा पण बोटनेकमध्येच आहे. हे बघा, आणि सुंदर असे लटकन बनवलेत ह्याला पण. आपलं स्वतःचं ब्लाऊज असलं ना तर थोडासा कपडा कमी पडला किंवा काही झालं तर आपण ॲडजस्ट करतो, पण दुसऱ्यांच्या ब्लाऊजला ॲडजस्ट करून नाही जमत, फिनिशिंग व्यवस्थितच द्यावं लागते. आपण आपल्याला कसं आपल्यालाच माहिती आहे ना आपण काय केलं आहे, म्हणून वरतून फिनिशिंग एकदम छान आलं तरी पण असा विचार करतं जाऊ देत आतमधून कोण बघतं, पण फिनिशिंग पण महत्त्वाची आहे. हे बघा, पण दुसऱ्यांच्या ब्लाऊजला जमत बिलकुल नाही. आपण काय करतो, थोडेसे बॉबिनमध्ये धागे राहिले शिल्लक तर आपल्या ब्लाऊजला पण लावून टाकतो ना, जसं मॅचिंग होईल तसं. हे बघा, ह्याला पोटली बटन टाकलेत, डाटमध्ये आहेत, पफ स्लीव्ज आहेत, सुंदर असे. आणि समोरच्या साईडला ना वन टक्स ब्लाऊज आहे हा, आणि क्रॉस पट्टी आहे, थोडंसं प्लेट पडल्या तिथं, साडीमध्ये होतं ते. हे बघा, खूप छान असं दिसतं हे पण. तुम्हाला कोणाला ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकायचे असले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, एकदम सोप्या पद्धतीने शिकूया.
हे होते माझ्या ब्लाऊज. आणखीन आहे तर मी ते नंतर नक्की दाखवेन तुम्हाला. आणि तुम्हाला ब्लाऊज कसे वाटले तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करतच जा, शेअर करतच जा, सबस्क्राईब करतच जा. आणि आजचा व्हिडिओ आपण एवढंच बनवूया, कारण की मला जरा बाहेर जायचं आहे. चला तर ठीक आहे, चालतंय, बाय बाय, भेटूया नंतर.